हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आपण लाल भोपळ्याची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ह्याला तुम्ही डांगर भोपळासुद्धा काही जण म्हणतात किंवा मग लाल भोपळासुद्धा म्हणतात. तर बघा, बऱ्याच जणांना ह्या भोपळ्याची भाजी आवडत नाही, तर तुम्ही या पद्धतीने जर ही भोपळ्याची भाजी बनवली तर सर्वच जण आवडीने खातील. तर बघा, इथे मी हा भोपळा घेतला आहे, तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघा, भोपळा कट करते तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल आणि अजून देखील चॅनलला लाईक केले नसेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा, आता इथे मी संपूर्ण भोपळ्याची भाजी करणार नाही आहे, इथे अर्ध्या भोपळ्याची मी भाजी करणार आहे आणि अर्धा साईडला ठेवून देणार आहे. तर बघा, अर्धा असा कट करून घेतला, त्यानंतर याचे आपल्याला या पद्धतीने खापा करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला कट करायला सोपं जातं. तर बघा, अगदी सगळ्या याच्या मी अशा खापा करून घेते. तर इथे पाहू शकता, संपूर्ण भोपळ्याच्या मी या पद्धतीने अशा खापा करून घेतल्या आहेत. त्यानंतर याचा जो वरचा भाग असतो ना तो काढून घ्यायचा आहे, जो बियांचा भाग असतो ना तो काढून घ्यायचा आहे. त्यानंतर खालच्या साईडची जी साल असते ती देखील आपल्याला काढून घ्यायची आहे. आता हे थोडंसं कट करायला कठीण असतो हा भोपळा, त्यामुळे व्यवस्थित असा कट करायचा, सुरी हाताला लागू शकते, त्यामुळे त्याची काळजी घ्यायची. आणि बघा, या पद्धतीने आपल्याला ह्याची साल काढून घ्यायची आहे. तर बघा, अशाच पद्धतीने आपल्याला हे सर्व भोपळ्याची साल आणि हे जो बियांचा भाग असतो ना तो देखील काढून घ्यायचा आहे. तर पाहू शकता, या पद्धतीने मी सर्व ह्याची साल काढून घेते. तर इथे पाहू शकता, इथे मी सर्व यांची साल काढून घेतली आहे. आता बघा, आपल्याला ह्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा, मी अगदी लहान लहान फोडी याच्या करणार आहे. आता तुम्हाला इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही फोडी करा. जर तुम्हाला मोठ्या फोडी ठेवायच्या असतील तर तुम्ही मोठ्या ठेवा, किंवा मग व्हिडिओमध्ये दाखवते अगदी या पद्धतीने लहान फोडी केल्या तरीसुद्धा चालणार आहे. तर पाहू शकता, इथे फोडी करताना काही म्हणजे पटकन फोडी होतात, फक्त त्याची साल काढायला थोडासा वेळ जातो, कारण की ते थोडीशी कडक असते, कठीण असते.
तर बघा अशा पद्धतीने ना मी सर्व याच्या फोडी करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर इथे पाहू शकता सर्व भोपळ्यांच्या मी या पद्धतीने असं कट करून घेतला आहे. तर आता हे आपण साईडला ठेवून देऊया. आता बघा इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या घालणार आहे. आता इथे मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण हा भोपळा थोडासा गोड असतो त्यामुळे थोडं मिरच्यांचा वापर जास्तच करायचा आणि ती थोडीशी तिखटच छान लागतो. तर बघा त्यानंतर मी 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. त्यानंतर जिरं घातलं आहे आणि हे मिक्सरला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये एक पळी तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर बघा काही कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहेत. त्यानंतर जे आपण मिक्सरला वाटून घेतलं होतं ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. हिरवी मिरची, लसूण आणि जिरं आपण मिक्सरला वाटून घेतलं ना ते यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि 1 मिनिटभर ही मिरची आपल्याला परतून घ्यायची आहे तेलावरती. तर बघा इथे मी 1 मिनिटभर ही मिरची तेलावरती परतून घेतली आहे. आता यामध्ये आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. तर छोटा अर्धा चमचा मी यामध्ये हळद घातली आहे, ती देखील तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा जो भोपळा होता ना कट केलेला तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता तो देखील व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. बघा चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर हे पुन्हा एकदा एकजीव असं करून घ्यायचं आहे. त्यानंतर यावरती झाकण ठेवून एक 5 मिनिटं आपल्याला हा भोपळा शिजवून घ्यायचा आहे. तर बघा एक 5 मिनिटं झाले आहेत. मी अधूनमधून झाकण काढून हलवून घेत होते भोपळा आणि ह्या भोपळ्याला शिजायला फार वेळ लागत नाही. तर आता एकदा आपण हे मिक्स करून घेऊया आणि पाहूया भोपळा शिजला आहे का. तरी ते पाहू शकता भोपळा शिजला आहे. आता यामध्ये बघा थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. शेंगदाण्याचं कूट ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं असेल तर घाला, नाही तर नाही घातला तरीसुद्धा चालणार आहे. आता शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर हे पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. आता यावरती 1 मिनिटभर झाकण ठेवायचं आहे.
तर बघा, इथे मी 1 मिनिटभर शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर झाकण ठेवलं आहे. आता एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर अगदी झटपट ही भाजी होते. तुम्ही टिफिनसाठी बनवू शकता किंवा मग संध्याकाळच्या जेवणासाठी बनवू शकता. तर बघा, आता कोथिंबीर घालायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. कोथिंबीर घातल्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही आजची रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक, एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.